Kamaltara Kitchen मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी अशी भाकरी दाखवणार आहे ज्या लोकांना डायबिटीस आहे, डायबिटीस म्हणजेच मधुमेह, शुगर, अशा लोकांसाठी भाकरी कशी करायची ती दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे कडधान्य घेतलेले आहे. हे कडधान्य मी जवळजवळ अगदी 3 तास भिजवलेलं आहे. एकदा भिजलं म्हणजे झालं. भिजल्यानंतर मग मी ते मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. असं भरड भरड जाडसर काढून घेतलेलं आहे. आपल्याला जाडसरच पाहिजे आणि आपल्याला हे सालीसकट घ्यायचे, म्हणजे आपल्या पोटामध्ये फायबर जातात. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी. आणि ह्याची आपल्याला भाकरी करायची. भाकरी कशी करायची, आता हे आपण घेतलेलं आहे, याच्यात अगदी 2च चमचे, हे पहा छोटा पोह्याचा 2च चमचे पीठ घ्यायचं आहे आणि अगदी 5 इंचाचीच भाकरी करायची आहे. 5 इंचाची भाकरी ही कुणी सांगितलेली आहे, माझी बहीण दौंडमध्ये डॉक्टर माने ह्यांचं क्लिनिक आहे, तिथे माझी बहीण ट्रीटमेंट घेते. तेव्हा तिथे डॉक्टरांनी ह्या अशा पद्धतीची भाकरी घ्यायला सांगितलेली आहे. तर मग आता ही आपण भाकरी करू. अगदी 5च इंचाची भाकरी, म्हणजे जास्त करायची नाही मोठी भाकरी, एवढंच घ्यायचं आणि ह्याची भाकरी करायची आपल्याला. आता अशी पिठावरती तिला आपण थापून घेऊ. आणि समजा तुम्हाला अशी थापून नसली करायची तर आपण हे जे मिक्सरमध्ये काढलं त्याच्यात ते पातेल्यात घ्यायचं, त्याच्यात पीठ कालवायचं आणि असं तव्यावरती बेसन पोळीसारखं टाकून द्यायचं, ते पण छान लागतं. हे पहा अशी भाकरी करायची आपल्याला, छान लागते. त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही पण मीठ टाका त्याच्यामध्ये, म्हणजे चवदार लागते भाकरी. हे साल सगळं पोटामध्ये जातं, त्याच्यामुळे शुगर वाढत नाही. आता इथे तवा तापलेला आहे, हे पहा तव्यावरती टाकली. इंचाची भाकरी तयार झालेली आहे आपली. हे पहा 5 इंचाची भाकरी का केली, तर बाकीचं जे आहे ते पण आपल्याला भरपूर आहे खायला. आपल्याला फक्त पिष्टमय पदार्थ खायचे नाही. पण उलटून टाकू. हे पहा आपली भाकरी छान भाजलेली आहे. आता तिला आपण इकडच्या बाजूने भाजून घेऊ.
आणि भाकरी अशी कधीतरी कधीतरी मी भाकरी करते, एवढी छान लागते भाकरी खायला. तुम्हाला समजा भाकरी खायचा कंटाळा आला तर एका दिवशी तुम्ही याचं थालीपीठ पण करू शकता. गार तव्यावर थालीपीठ थापायचं आणि भाजून घ्यायचं थालीपीठ. भाकरी भाजून झालेली आहे. हे पहा, दोन्ही बाजूनी छान झालेली आहे. आता इथे मी एक अंड घेतलेलं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल तिखट, मीठ या फुलपत्रामध्ये टाकलेलं आहे. आता हे अंड आपण याच्यामध्ये फोडून घेऊ. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू, थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि नंतर हे जे चीज आहे हे याच्यामध्ये टाकायचं. तेल टाकल्यावर ते जळत नाही, कारण ते चीज आपल्या पोटात गेलं पाहिजे. हे पहा, चीज टाकले. तेलावर टाकायचं म्हणजे ते जळत नाही. तसं आपल्याला ते खावत नाही ना, मग असं भाजीत घालून खायचं, भाकरीला लावून खायचं. आणि आपण त्याच्यावर हे आता अंड टाकूया. तेल आपलं जास्त पोटात गेलं नाही पाहिजे. हे पहा, उलटून टाकलंय. जे होतं ते कसं त्याच्यात पकडून धरलेलं आहे, त्यामुळं चीज आपल्या पोटात बरोबर जाणार आहे. आता इकडनं बघू आपण, आपलं ऑमलेट झालेलं आहे. जास्त तेलकट नाही, काही नाही. आपली भाकरी ऑमलेट तयार झालेलं आहे. इथे आपण ही जी थाळी घेतलेली आहे, ही जे घरी लोक आहेत, म्हणजे ड्युटीवर न जाणारे, कुठं व्यवसायानिमित्त बाहेर न जाणारे, त्यांच्यासाठी ही घरची थाळी झाली, घरी तयार केलेली. म्हणजे बाहेर जातात त्यांचं काय, त्यांना असं खाता येणार नाही, बाहेर हे सगळे पदार्थ नेता येणार नाही. तर जे घरी आहेत त्यांच्यासाठी आज आपण इथे काय केलेलं आहे बघा. हे एवढं जर आपण खाल्लं तर भाकरी आपल्याला एवढी जाईल का? नाही जाणार. तर बघा इथं तुम्हाला तर आता या खाण्याची सुरुवात कशी करायची? एक 15 मिनिटे अगोदर ह्या मेथ्या आहेत, मेथ्या अगोदर तुम्ही 2-3 तास भिजायला घाला आणि ह्या मेथ्या सुरुवातीला अर्धा चमचा तशा अशा भिजवून तशाच खायच्या, बारीक वगैरे करायच्या नाही, अशा चावून खायच्या. आणि 15 मिनिटांनी तुम्ही जेवण करायला घ्यायचे. मग जेव्हा जेवण करणार तुम्ही तेव्हा अगोदर शेंगादाणे आहेत, इथे भाजलेले शेंगादाणे आहेत, हे भाजलेले शेंगादाणे खायचे. इथे 4-5 बदाम भिजवून घेतलेले आहेत, ते बदाम खायचे.
मग नंतर इथे पनीर आहे. हे पनीर तुम्ही पनीर परतून घेऊ शकता किंवा तसं चटणीबरोबर खाऊ शकता. आणि चटणी रोज तुमच्या एक तरी चटणी जेवणात पाहिजे. खोबऱ्याची चटणी, कारळ्याची चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, एवढी चटणी तुमच्या जेवणामध्ये पाहिजेच. मग तुम्ही हे पनीर चटणीबरोबर खाऊ शकता. इथे हे चीज आहे. हे चीज तुम्ही भाजीत घालू शकता. तसं जर खाता नाही आलं तर ते भाजीत घालायचं आणि समजा तुम्हाला तसं खाता येत असेल तर तसं खायचं. एक चांगली एवढी चकती ती चीजची तुम्ही खायची. आता बघा मी इथं अंड्यामध्ये घातलेलं आहे आणि एवढी एक वाटी भरून भाजी, काकडी, टोमॅटो ह्याची बघा मी हे बिया काढून घेतलेल्या आहे, कारण ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांना या टोमॅटोच्या बियाने आणखी त्रास होऊ शकतो, म्हणून याच्यातलं बी काढून घ्यायचं. इथे अर्धच टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक टोमॅटो सकाळी, एक टोमॅटो संध्याकाळी खाऊ शकता. आणि हे सगळं आधी खाल्ल्यानंतर हे मग त्याच्यानंतर हे ऑमलेट खायचं. ऑमलेट तुमच्या रोज जेवणात असू द्या, रोज ऑमलेट खा. आणि मग तुम्ही भाकरी ही किती भाकरी खायची, यातली थोडीशी खायची किंवा अर्धीच खायची, ते तुम्ही ह्या भाजीबरोबर खाऊ शकता. आहे की नाही छान थाळी? आणि आपल्याला डायबिटीस असल्याचं पण टेन्शन नाही. असं जेवण घेतलं तुम्ही तर तुमची आहे ती शुगर लगेच निघून जाईल, तुमची गोळीसुद्धा बंद होईल. तर आता हे जे घरी असतात त्यांच्यासाठी ही थाळी दाखवलेली आहे, जे ड्युटीवर जातात त्यांच्यासाठी वेगळी थाळी दाखवणार आहे. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.